नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आपण महादेवाचे श्रावणी सोमवार हे करत असतो. तर आपल्याला श्रावणी सोमवारी काय करायचं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावणी सोमवारचा उपवा उपवास किंवा महादेवाचा उपवास शक्यतो आळणी करायचा असतो. आळणी म्हणजे काय, तर उपवास सोडताना फक्त एक वेळा तिखट मीठ खायचं असतं आणि बाकी तुम्ही फराळाचे जे पदार्थ खाणार आहात तर ते गोड खायचे असतात किंवा ज्यूस, फळ, चहा हे तुम्ही घेऊ शकतात. याचबरोबर श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगरही चालत नाही, त्याला कोणी वरईसुद्धा म्हणतात. तुम्ही या उपवासाला साबुदाणा जर खाणार असाल तर साबुदाण्याची खीर तुम्ही खाऊ शकतात. साबुदाण्याची खिचडी करून खाऊ नका. आणि जर काही कारणाने तुम्हाला शुगर वगैरे काही असेल, गोड खायला जर जमत नसेल, तुम्हाला तिखटच खायचं असेल तर अशा वेळी फराळाचा कोणताही पदार्थ बनवताना त्यामध्ये उपवासाचा मीठ, ज्याला आपण म्हणतो सेंधव मीठ, तर त्याचा वापर तुम्ही करावा. उपवास सोडण्यासाठी जे काही आपण पदार्थ बनवणार आहे, जसं की भाज्या, वरण, तर यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. सात्विक जेवण या दिवशी बनवा आणि तेच अन्न खाण्याचा प्रयत्न करा. श्रावणी सोमवारचा व्रत तुम्ही करा किंवा नका करू, पण या दिवशी आवर्जून घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये शिवलिंगावर एक तांब्या पाणी अर्पण करा आणि एक का असत नाही पण ते एक तरी बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. जर शक्य झालं तर पांढरी फुलंसुद्धा अर्पण करा. महिलांना केस धुण्यासाठी मंगळवार, शुक्रवार आणि रविवार योग्य मानला जातो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुणं टाळायचं आहे, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होऊ शकतो. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे कुंडलीतील दोष निर्माण होऊ शकतो. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशांची संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती खालावते. त्यामुळे वर्षातील कोणत्याही सोमवारी, विशेषतः श्रावणातल्या सोमवारी महिलांनी केस धुणं टाळलं पाहिजे. मात्र मासिक पाळीचा चौथा दिवस किंवा पाचवा दिवस असेल तर कोणताही दिवस असो, कोणताही वार असो, तर अशा वेळी तुम्ही डोक्यावरनं पाणी घेतलं तर चालतं. म्हणजेच श्रावणी सोमवारी तुमचा मासिक पाळीचा चौथा दिवस, पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकता.
त्याचबरोबर तुम्ही रविवारी डोकं धुवून घ्यायचं आहे आणि सोमवारी डोकं धुवायचं नाही. ज्यांना पिरियड्स नसतील त्यांच्यासाठी आहे हे. त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने फक्त स्नान करून सोमवारचा उपास, शिवपूजा, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की महिलांसाठीच एवढे नियम का आहेत? तर स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. तर दुहिता म्हणजे काय? तर दोन्ही घरांचे हित पाहणारी. सासरचे आणि माहेरची स्त्री जेवढ्या आपुलकीने घरासाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही. तरी देखील स्त्री आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता स्त्रीमध्ये असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपासना स्त्रियांना सांगितले आहेत. कारण परिवर्तनाची सुरुवात ही स्त्रीपासूनच होते. म्हणून आपल्याला म्हणजे महिलांना एवढ्या सगळ्या अटी नियम लागू आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आता आपल्याला स्व श्रावणी सोमवारी खिचडी खायची नाही. शक्यतो तुम्हाला या दिवशी गोड खायचं आहे, केस धुवायचे नाही. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर एकतरी बेलपत्र व्हायचं आहे. त्याचबरोबर तांब्याच्या तांब्याने आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करायला नक्कीच विसरू नका. त्याचबरोबर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तर श्रावणी सोमवारी नक्कीच एकशे आठ वेळा माळ जपा, म्हणजे एक माळ जपा म्हणजे एकशे आठ वेळा तो मंत्र आपल्याकडून बोलला जाईल. चला, तुमच्या लक्षात आलं असेल आता की आपल्याला श्रावणी सोमवारी काय करायचं आहे. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.